या ठिकाणी असे अनेक स्पॉट आहेत. तिकीट घेण्यासाठी लाईन लागलेली. स्वागत आहे आपल्या नवीन युट्यूब चॅनल the Traveller मध्ये. आज आपण ट्रॅव्हल करणार आहोत पिंपरी चिंचवड मधील बर्ड व्हॅली उद्यान. विमानतळ लोहगावपासून स्पाइन रोडने बर्ड व्हॅली उद्यानचे अंतर फक्त 21 किलोमीटर आहे. तर भेटूया लवकरच the bird valley उद्यानला. आपण बर्ड व्हॅली ट्रॅव्हल करणार आहोत. जातानाच रस्त्यामध्ये शिवतेज नगर लागलं. या ठिकाणी एक महादेवाचं सुंदर असं मंदिर बनवलेलं आहे. आपण पोचलोय बर्ड व्हॅली उद्यानमध्ये. करूया प्रवेश आतमध्ये आणि पाहूयात कसं आहे बर्ड व्हॅली उद्यान. बर्ड व्हॅली उद्यानमध्ये प्रवेश करण्यासाठी प्रौढासाठी 10 रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांसाठी 5 रुपये तिकीट. तर तिकीट काढल्याशिवाय आतमध्ये एंट्री दिली जात नाही. तर आपण पहिले तिकीट काढू आणि नंतर आत प्रवेश करूया. चला तर मग घेऊ तिकीट. आतमध्ये प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला उद्यानाविषयी माहिती देणारा बोर्ड पाहायला मिळेल. थोडे पुढे गेल्यावर डाव्या बाजूला धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा सुंदर असा पुतळा पाहायला मिळतो. महाराजांचा पुतळा पाहून पुढे गेल्यावर गार्डनच्या एंट्रन्सला सुरुवात होते. गार्डनचा एंट्रन्स हे खूप सुंदर बनवलेला आहे. त्यानंतर आपल्याला वडार समाजाचा सुंदर असं दाम्पत्य शिल्प पाहायला मिळते. गार्डनमध्ये प्रवेश केल्यावर तिथे खूप सारे सेटिंग्सचे अरेंजमेंट पाहायला मिळतात. तेथून आपण लेकचा सुंदर असा व्ह्यू पाहू शकतो. उद्यानामध्ये मोटर बोट, पॅडल बोट दोन्हीही उपलब्ध आहेत. मोटर बोट किंवा पॅडल बोट कुठल्याही राईडसाठी तुम्हाला 50 रुपये चार्ज आकारला जाईल. आता पॅडल बोट तर नाही, परंतु आपण मोटर बोटचा आनंद घेऊया. चला तर मग मोटर बोटमध्ये जाऊया, घेऊया आनंद मोटर बोटचा. आज मी एकटा असल्यामुळं मोटर राईड घेतली. जर तुम्हाला पॅडल बोट घ्यायची असेल तर पॅडल बोटसाठी तर जास्तीत जास्त 4 लोक आहेत. 3 लोक असेल तर तुम्ही पॅडल बोट घेऊ शकता. पॅडल बोटचा टायमिंग आहे 15 मिनटं. त्याला तिकीट चार्जेस 50 रुपयाचा आहेत. आणि मोटर बोट राईड आहे ही 10 मिनिटाचीच आहे, लगेच राऊंड मारून येते, परंतु एक आनंद वेगळाच भेटतो. मोटर बोट किंवा पॅडल बोट कुठलीही राईड घ्यायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाईफ जॅकेट कंपल्सरी घालावंच लागेल. तर मी पण लाईफ जॅकेट घातलेलं आहे आता. चला जाऊया, बसूया मोटर बोटमध्ये.
आत्ताच मोटरबोटचा आनंद घेतला, चांगला एक अनुभव आहे याच्यामध्ये. बर्ड व्हॅली उद्यान हे महानगरपालिकेने 2009 साली डेव्हलप केलेलं असून याची एकूण जागा 27 एकर आहे. याला जवळजवळ 2 कोटी रुपये खर्च आलेला आहे. हे उद्यान तुम्हाला पूर्ण फिरायला साधारणतः 1.5 ते 2 तास आरामशीर लागतील. कधी या ठिकाणी आलेच इकडे पिंपरी चिंचवड भागाला तर बर्ड व्हॅली उद्यानाला अवश्य भेट द्या. या उद्यानात तुम्हाला टू व्हीलर, फोर व्हीलर पार्किंगची सुद्धा सोय आहे. टू व्हीलरला पार्किंगला 5 रुपये आणि फोर व्हीलर पार्किंगला 10 रुपये चार्ज आकारला जात आहे. पार्कमध्ये लेकच्या कडेने वॉकसाठी ट्रेक बनवला आहे. हा ट्रेक साधारणपणे 2 किलोमीटर लांबीचा आहे. तर आपण हा ट्रेक घेऊया, पाहूया काय काय पाहायला भेटते या ट्रॅकवर. या ट्रेकवर थोडे पुढे चालून गेल्यावर लहान मुलांसाठी बनवलेले प्लेग्राऊंड लागते. ह्या उद्यानामध्ये मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड सुद्धा बनवलेले आहे. तर तुम्ही फॅमिली, फ्रेंड किंवा लहान मुलांना घेऊन आला तर या ठिकाणी तुम्हाला सहज 1.5 ते 2 तास तुम्हाला टाइमपास करता येईल. पाहूयात कोणकोणती खेळणे आहेत, काय काय आहेत. या ठिकाणी असे अनेक स्पॉट आहेत की आपण फॅमिली, फ्रेंड्स, मित्रांना किंवा मुलांना फिरायला घेऊन येऊ शकतो. पार्कमध्ये ईगल स्टॅच्यू पण आहे. त्याचे पंख 5 ते 6 फूट पसरलेले असून असं वाटत आहे की तो सर्व पार्कवर लक्ष ठेवून आहे. बर्ड व्हॅली ब्लॅक डकसाठी खूप फेमस आहे. इथे अशा प्रकारचे बरेच पक्षी आहेत. या लेकमध्ये मोठमोठे मासे असून कासवही पाहायला मिळतात. पार्कमध्ये एकच छोटेसे आईस्क्रीमचे दुकान आहे आणि पार्कच्या बाहेर तुम्हाला खाद्यपदार्थाचे वेगवेगळे स्टॉल मिळून जातील. उद्यानामध्ये लेझर शो सुद्धा आहे. लेझर शोचा टाइम आहे संध्याकाळी 7:30 ते 8, परंतु त्याची तिकीट विक्री सुरू होईल 7 वाजता. तर आपण आता तर 6:20 झालेले आहे. आपण 7 वाजता तिकीट काढून लेझर शो पाहूया 7:30 ते 8 वाजता. रात्री 7:30 वाजता सुरू होणाऱ्या लेझर शोसाठी या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केली गेलेली आहे. इथेच बसून आपण लेझर शोचा आनंद घेणार आहोत. लेझर शो तिकीट घेण्यासाठी लाईन लागलेली. आता आपण ही लाईनला थांबूयात. लेझर शोची तिकीट विक्री 7 पासून चालू होते, तर लाईन लागली होती लेझर शोच्या तिकीट विक्रीला. मला तिकीट भेटलेले, अजूनही लाईन आहे. तर हा शो ठीक 7:30ला चालू होईल. तर पाहूया आता आपण लेझर शो.
बर्ड व्हॅली उद्यान मधील लेझर शो डोळे दिपवणार आहे. जर तुम्ही कधी बर्ड व्हॅली उद्यानला व्हिजिट केलीच तर हा लेझर शो अवश्य पाहाच. लेझर शो थोडा लेट सुरू होतो, 7:30 ते 8 आहे, परंतु हा लेझर शो जरूर पाहाच. असा लेझर शो तुम्हाला पाहायला मिळणार नाही पुण्यामध्ये कुठे. आपला चॅनल the ट्रॅव्हलरच्या माध्यमातून आज पिंपरी चिंचवड मधील बर्ड व्हॅली उद्यान आपण ट्रॅव्हल केलेलो आहे. जर व्हिडिओ आवडला, लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपल्या चॅनलचे नाव the traveller. हिंडावे फिरावे, मस्त मजेत जगावे. भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.